यांचा नामकरण प्रकरणात हा अतिसुंदर अभंग आहे. अभंगावर बोलले तत्पूर्वी आपण गेल्या अनेक सतरा तारखेपासून श्री समर्थाच्या आशीर्वादाने हा जो प्रवास वाटचाल चालू आहे आपली, या वाटचालीचा मागचा हेतू महत्वाचा राहणं महत्वाचा आहे. का हेतू कुठला आहे? या वाटचाली मागे आपल्याला काय प्राप्त झालं पाहिजे, काय प्राप्त नाही झालं पाहिजे आणि काय केल्याने काय होतं याच प्रवचनामध्ये आपल्याला शिकून घ्यायचं आहे. देवाला तुम्ही सर्वस्वाचा घरादाराचा सर्व गोष्ट त्याग करून जेव्हा निघाले आहे बाहेर घराच्या, त्या त्यागामाग भगवंताची प्राप्ती असावी. भगवंताचं नाम हे काय आहे? भगवंताचं नाम, नामामुळे तुम्हाला भगवंताची प्राप्ती होऊ शकते. ज्या ठिकाणी आपण चाललेला आहोत ते ठिकाण कोणतं आहे सज्जन भाविको मायबाप? तीर्थ क्षेत्र आणि देव. जशा विवाह झालेल्या स्त्रीला आपल्या माहेरची ओढ राहते त्या पद्धतीने आपल्याला या वर्षभर वाट असते या दिवसाची. बोला गोपाळ कृष्ण भगवान की. का माझी दिंडी केव्हा निघेल, आमची दिंडी केव्हा निघेल, ही वाट असते आपल्या मना हृदयामध्ये. जीवना वेगळी मासोडी तैसा तुका तळमळे. हा मी सीधा बोलणार माणूस. पंढरीनाथ भगवान, तुम्ही जे या दिवसाची वाट पाहत होते तुम्हाला खाण्या पिण्यात राहण्यात काही कमी आहे का? बोला गोपाळ कृष्ण भगवान. जशी सोय घरी राहत नाही तेवढी ताबडतोब सोय आपली इथे दिंडीत लागून राहिलेली आहे. पण निवड खाणे हा हेतू ठेवू नका, जीवनात तळतळा लावू नका. प्राप्ती करा ज्यासाठी तुम्ही निघालेला त्याग करून त्याची प्राप्ती म्हणजे काय? नाम आहे प्राप्ती आहे. या हरिनामाचा तुम्ही आनंद घ्या. माझ्या सज्जन भाविको भागीरथा गोपाळ कृष्ण भगवान. सांगायचं तात्पर्य हे आहे, तुम्ही एवढे आज ऐंशी लोकांचा आपला ग्रुप आहे, या ग्रुपमध्ये या नामामागे राहणाऱ्या लोकांची यादी किती आहे सांगा बाबा मला तुम्ही पहिले. नाही सज्जन हो, अशा आपल्या वागण्यामुळे आपल्याला भगवंत अजिबात दुर्दशा राहणार नाही. म्हणून म्हणतो का भजनाचा आनंद घ्या. नाम गाऊ नाम ध्याऊ नाम विठोबासी वाहू. या हरिनामात जर तुम्ही चालले तर तुम्हाला तीव्र तापाची वेदना होणार नाही, नाही तर तुमची सोय लागल्याशिवाय राहणार नाही. गोपाळ हे बघा, हे जे आपण वाटचालीमध्ये जे आपल्याला प्राप्त होऊन राहिलेले आहे, या प्राप्त होण्यामध्ये या शरीरासाठी उपयुक्त जे प्राप्त होऊन राहिलं आहे हे अति उपयोगाचं नाही आहे. गोपाळ कृष्ण भगवान की जय. आत्मकल्याण स्वतः आपलं जे याने जीव ह्या दिला दान तयाचे करीन चिंतन असं म्हटले आहे. ऐंशी लोकांपैकी हात वरता करा नाही, किती वरता करा बघा भजनाच्या वर हात करा.
नाही, संख्या कमी आहे. छोटागीर बाबाच्या लक्षात आहे ही गोष्ट, परंतु तुमच्या पायावर लागून या पाया विलवितो विनोदी तुम्हाला सर्व करटाई बोला विठ्ठल नाम मुखी नाम विठ्ठल विठ्ठल मना वेळो वेळा नाम गाऊ नाम ध्याऊ. याचा अर्थ काय? या भजनाचा आनंद घ्या आणि या नरदेहाचा प्राप्त करून घेण्याकरता हाच एक मार्ग आहे. गोपाळ कृष्ण भगवान. जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही गेले, कशाही वागले, कशी काही आपण तपश्चर्या केली, पर तन म्हणून जीवे चरणाशी लागावे, अगर्वत करावे दास्य सकळ. मनाने भगवंताचं चिंतन, वाणीने भगवंताचं चिंतन, मनाने चिंतन आणि शरीराने भगवंताची वाटचाल आपण पूर्ण करता. तनु मनु जीवे. आपल्याला या वारीमध्ये तीनही प्रकारची सेवा घडत असत जनो भाविको मायबाप हो. आपल्या शरीराची एक सेवा आहे, शरीराने आपण वाटचाल करून राहिलो आहे, मुखाने वाणीने नामस्मरण करून राहिलो आहे आणि मनाने चिंतन करू. भेटी लागी जीवा, भेटी लागी जीवा. आपण या जीवाला कोणती ओढ आहे का? दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे दे रे भगवंता. या भगवंताच्या चरणाचं दर्शन जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आपला जन्म, आपली ही वारी सुफळ, आनंद आणि त्रिविध तापातून आपण बाहेर पडणार. सांगायचं तात्पर्य, जशी माहेरच्या ओढ आपल्या मुलीला असते त्याप्रमाणे संत, तीर्थ आणि देव. तीर्थ आहे, क्षेत्र आहे आणि देवही नांदतो. युगे अठ्ठावीस विठेवरी उभा चंद्रभागा, चंद्रभागा डोळा देखलिया माझी बहीण चंद्रभागा. पुंडलिकर आहे बंधू. आपला बंधू कुठे आहे हो? सक्का भाऊ बक्का वैरी नाही आहे, हे बाकीचे नाही कामाचे आपल्यावाल्या. आपला खरा बंधू कोण आहे? आपल्या ज्याने उपक्रम ठेवले तो बंधू आहे पुंडलिक. बोला पुंडलिक ज्ञानदेव पंढरीनाथ. खाच्या वक्ती दोन हात तोंड फाडतो आणि नाम घ्यायच्या वक्ती का फाडतो तुमच्या तोंडाला सज्जनो? बोला समर्थ सोटा. माझा पुंडलिकर आहे बंधू, त्याची ख्याती कारे सांगू. या क्षेत्राचा महिमा असा आहे, भगवान शंकर वारी करतात. नवे नवे तेहतीस कोटी देवता या पंढरीची वारी करतात. हे पंढरी क्षेत्र आहे. क्षेत्र म्हटल्यानंतर सर्व साधुसंतांचा समूह, त्याच्यामध्ये एक नामाचा गजर तीर्थ आहे. माझी बहीण चंद्रभागा करीत असे पाप भंगा. या जगाच्या तीर्थ, या जगाच्या पाठीवर, या महाराष्ट्रामध्ये चंद्रभागा हे असं तीर्थ आहे भाऊ का आपल्या या संपूर्ण तनु मन तन आणि शरीराने मनन झालेल्या पापाचा नाश करणारे एक तीर्थ म्हणजे आपली चंद्रभागा माता आहे. चंद्राचा पाप जिथे धुतला गेला आहे, मोठ्या मोठ्या जे पाप ज्या गंगेमध्ये धुतल्या घेतलेलं आहे, हे चंद्रभागेचं आपल्याला दर्शन होणार आहे, स्नान होणार आहे. म्हणून चंद्रभागा ही माझी कोण आहे? बहीण आहे, बहीण आहे, भाऊ आहे. आणि एका जनार्दनी शरण करी माहेरची आठवण. आणि माता पिता आपले विठ्ठल रुक्मिणी हे विराजमान आहे. आपलं जगाचं झालेलं आपल्या जन्माला येणे, जन्म घेणे पातकाचे मूळ. आपण या चौऱ्याऐंशी लक्ष येऊन भोगत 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 पाप भोगत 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 या नरदेहाला प्राप्त झालेला आहो ना. मग नरदेहात प्राप्त झाल्यानंतर काय करावं? पंढरीची वारी आहे माझे घरी आणि करी तीर्थ व्रत व्रत एकादशी करीन उपवासी व्रत एकादशी. ही आपल्या या जन्माला आलेले सार्थक आहे. तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, तुका म्हणे जन्म आल्या.